नमस्कार, मी श्रीकांत घुले. आपण पाहताय Zee 24 Taas. बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आणि सुरुवातीलाच बातमी आहे छगन भुजबळांच्या एका वक्तव्याची. अंतरवालीमधील दगडफेकीमागे शरद पवारांचे आमदार होते असा खळबळजनक दावा छगन भुजबळांनी केलाय. तर दगडफेकीच्या दिवशी रात्रीतनं बैठका झाल्या, या बैठकीमध्ये देखील शरद पवारांचे आमदार होते असा दावा भुजबळांनी केलाय. अंतरवाली सराटीत मराठा आरक्षणाबाबत उपोषण सुरू होतं, त्या उपोषणात दगडफेक झाली, लाठीचार्ज झाला. त्या दगडफेकीमागे शरद पवारांचे आमदार असल्याचा खळबळजनक दावा मंत्री छगन भुजबळांनी केलाय. उपोषण सुरू असताना रात्रीची मीटिंग झालेली आहे आणि त्यामध्ये देखील शरद पवारांचे आमदार होते. त्यांनी सांगितलं त्यानुसार टेरेसवरून दगडांचा मार करण्यात आला असा देखील आरोप छगन भुजबळांनी केला.
त्याच्यामध्ये काही आमदार होते, होय, पवार साहेबांचे आमदार होते, मी नावं सुद्धा घेतलेली आहेत. त्यांच्यातलेच एक जे आहेत ते काय महाराज म्हणून काय म्हणतात ना, त्यांचा कुठले तरी महाराज बारसकर, त्या अनेक गोष्टी बाहेर पडल्यानंतर यांनी सांगितलं आणि त्याप्रमाणे सगळ्या गच्च्यांवर दगड बिगड ठेवले आणि सकाळी जेव्हा पोलीस आले तेव्हा तुफान दगडाचा मारा सुरू झाला. पोलीस पळत होते, घरामध्ये आश्रय घ्यायला, घरातून लाथा घालून त्यांना बाहेर काढले, परत बाहेर चोपायचे. महिला पोलीस होत्या, त्यांना सुद्धा त्रास झाला. 84 पोलीस महिलांसहित, महिला पोलिसांसहित हॉस्पिटलमध्ये गेले. हा रेकॉर्ड आज सुद्धा हॉस्पिटलमध्ये जाऊन तिथे पहा आणि वर्तमानपत्रात सुद्धा ते फोटो आलेले दुसऱ्या दिवशी. हे झाल्यानंतर आता काही आवरतच नाही, किती मार खायचा डोकी. आणि मग चेन चार्ज ज्याला म्हणतात लाठीचार्ज झाला. मग पोलिसांनी जे आहे लाठीचार्ज केला आणि त्याच्यामध्ये लागला, अनेकांना मार लागला, मान्य आहे मला. पण पवार साहेबांनी अगोदर विचार करायला पाहिजे का झालं.
तर हा गौप्यस्फोट करण्यामागे छगन भुजबळांचा नेमका हेतू काय आहे याबाबत विचारणार असल्याचं अजित पवारांनी म्हटलंय.
लाठीचार्ज झाला त्यावेळेस रात्री काही sharad pawar पक्षाचे आमदार तिथे होते.
मला त्याच्याबद्दलच माहिती नाही. मी उद्याच्या संध्याकाळी ते आलेत किंवा उद्या आल्यानंतर त्यांना विचारेन, कारण त्यांनी एकदम गौप्यस्फोट केला तर त्याच्या पाठीमागची काय भूमिका आहे, काय त्यांची अधिकची माहिती ते मी विचारेन.
तर या संदर्भात थोड्या वेळापूर्वी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे यांच्याशी आम्ही फोनवरनं संवाद साधलेला होता. त्यांची नेमकी काय प्रतिक्रिया होती पाहूयात.
समाजामध्ये द्वेष पसरवण्याचं काम करतायत. आमचं आजही म्हणणं आहे, परवाच्या दिवशी पवार साहेबांनी स्पष्ट सांगितलं, त्या खुलासा केल्यानंतर आता या बाबतीमध्ये आम्ही त्या आंदोलनाच्या मागे मी नाही असं सांगितल्यानंतर परत आता ते उकरण्याचा प्रयत्न जाणीवपूर्वक होतो का? यामध्ये जाणीवपूर्वक अशा प्रकारच्या करण्याच्या संदर्भात नियोजन तुम्ही बघा, काही वर्षापासून वेगळ्या पद्धतीने विकास तर बाजूलाच राहिला.
हो.
कर्जाच्या डोंगरावर कधी बोलणार नाही ती लोक. शेतकरी अडचणीत अतिवृष्टी त्याच्यात कोण बोलणार नाही. तो शेतकरी कुठल्या समाजाचा धर्माचा विषय नाहीये, पण त्याच्यावर कोण बोलणार नाही.
हो.
पण हे विषय सातत्याने पेटवत ठेवायचे आणि हा महाराष्ट्र अशांत करून टाकायचा.
हो.
आता एक समाज उठला, दुसरा समाज, दुसरा समाज, तिसरा समाज, काय चाललंय महाराष्ट्रामध्ये? ही महाराष्ट्राची ओळख आहे. आणि जबाबदारी लोक जर अशा पद्धतीने वागत असतील, स्टेटमेंट करत असतील, भुजबळ साहेब पवार साहेबांच्या बद्दल चांगलं सुद्धा म्हणतात, त्यांनी अनेक वर्ष पवार साहेबांवर काम केलेलं आहे.
हो हो.
पवार साहेब असं करू शकतात का हे त्यांच्या हृदयाला सुद्धा माहिती आहे.
हो.
परंतु असं आहे की आता जर काही लोकांवर जबाबदाऱ्या दिल्या असतील की तुम्ही अशा पद्धतीने बोला, तर मला वाटतं की हे चुकीचं आहे. महाराष्ट्राला हे अपेक्षित नाही. माझी विनंती आहे, हे सगळं मिटवा आणि तुमच्या पहिल्या सरकारमध्ये एक मत तुम्ही ठरवा आणि मग जनतेला काय सांगायचं ते सांगा.
हो.
परंतु आपण ते कराल, एक तर तुम्ही रद्द करायचं का ठेवायचं का ओबीसी मध्ये, आम्ही पहिल्यापासून सांगतोय आरक्षण वाढवा. तुम्ही पण तेच म्हणत होता ना भुजबळ साहेब, मग तुम्ही तेवढं केंद्रामध्ये आवाज उठवा ना की बाबा हे ओबीसीचा कोटा वाढवल्याशिवाय, आरक्षणाचा कोटा वाढवल्याशिवाय होणार नाही म्हणून. मला कळत नाही, आम्ही आहोत का तिथे, sharad pawar आहेत का तिथे? पण शरद पवारचं नाव घेतल्याशिवाय यांचा काहीच महाराष्ट्राचं राजकारण संपणार.
तर अंतरवालीतल्या घटनेमागे शरद पवारांचा हात होता, शरद पवारांमुळे जरांगे मोठे झाले असा आरोप मंत्री भुजबळांनी केला होता. यावर जरांगेंनी उत्तर दिलं. chhagan bhujbal यांच्याकडे लक्ष देऊ नका, chhagan bhujbal ना ओबीसींचे आहेत ना मराठ्यांचे, असं विधान जरांगेंनी केलं. तर विरोधात जाणाऱ्या ओबीसी नेत्यांना मराठ्यांनी धडा शिकवावा, तसंच ज्या मराठ्यांनी सहकार्य केलं ते कोणत्याही पक्षाचे असले तरी त्यांच्या पाठीशी उभं राहा असं देखील जरांगेंनी म्हटलंय.
देवारा केला आणि त्यांचा तरी बोलायचं का? शिवसेना मोडली सगळी बाळासाहेब ठाकरे साहेबाची. जो भाजी इकित होता लोकांची चोरून, दुसऱ्याच्या गाड्यातल्या चोरून आणायचा आणि इकडे विकायचा, त्याला मंत्री आमदार केलं ना बाळासाहेब ठाकरे साहेबांनी. उपकारी सरला, त्यांची पुरी शिवसेना मोडली आणि त्यांनाच जेलमध्ये टाकलं. असे नियत येतोय. sharad pawar साहेबाची राष्ट्रवादी मोडली, इकडं पळाला अजितदादा संघ. ते चष्मा, ते त्याचा अलीबाबा कसा राईट दिसतोय, अलीबाबा 40 चोर घेऊन गेला. आता अजितदादाला मोडून टाकायला लागला. आता भाजपचा नंबर आहे.
असा प्राणी आहे तो. असा केसळू प्राणी कुठंच भेटणार नाही. असा अलीबाबा लाभला त्यांना. तो सगळ्यांचा देवारा करीत आला. मात्र हे भाजपने वेळीच वळ केलं देवेंद्र फडणवीस साहेबांनी की ह्यो ओबीसी मराठीचे वाद लावतो ना, आपल्यावर दबाव आणतो, त्यांच्यावर दबाव आणतो, ब्लॅकमेल केल्यासारखं वागवतो त्यांचा. जर आपल्या मराठीचे नेते आपल्याला <clears throat> support करत असले, ओबीसी बांधव आपल्याला सपोर्ट करत असले आणि त्यांना बघून घेऊ जर असं म्हणत असला, त्यांना धडा शिकवा असं जर बोलत असला, तर मराठ्यांच्या लोकांनी सुद्धा जे जे आपल्या विरोधात जात आहेत नेते ओबीसीचे, त्यांना पण धडा शिकवणं आता गरजेचं आहे. आणि मराठा समाजानं दुसरंही काम ताकदीनं करणं गरजेचं आहे. ते म्हणजे जे जे मराठ्यांचे नेते आपल्या पाठीशी उभा राहत आहेत, मग ते पक्ष कोणताही असू द्या, सत्ताधारी असू द्या, नाही ते विरोधक असू द्या, त्यांच्याही मराठा समाजाच्या लोकांनी ताकदीनं पाठीशी उभा राहणं सुद्धा गरजेचं आहे.